कमळी मालिकेच्या 30 सप्टेंबरच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता कामिनी तिच्या माणसांना सांगते की कमळीची आई म्हणजे सरू ह्या गावात नाहीये, मी सुद्धा मुंबईला जाते, तुम्ही तिघांनी इथेच थांबायचं, कळलं? घर आहे शेवटी, येणारच ना कधीतरी परत. सरू आता त्या गावातून काढतापाय घेते आणि मुंबईच्या दिशेने जाऊ लागते. अनिका अन्नपूर्णा आजीला रागामध्ये म्हणते की आजी तू कायम त्या गावछाप कमळीला जास्त प्रेम करते, कायम तिला जास्त सपोर्ट करते का? मी नाहीये का तुझी? मी सख्खी नात आहे ना, मग ती काय एवढी तुला आपलीशी वाटते? ह्यापुढे पण तुम्ही तिलाच जास्त प्रेम करणार आहे, तिलाच जास्त सपोर्ट करणार आहे आणि हे सगळं मला बघायचंच नाहीये, म्हणून मी जगणारच नाहीये. हे सगळं ऐकून अन्नपूर्णा आणि राजन यांना तर शॉकच बसतो. अनिका शेवटी म्हणते, I am ending my life. आणि हे ऐकल्यानंतर राजनचा पारा एकदमच चढतो आणि तो अनिकेच्या एक कानाखाली देतो. राजनने पहिल्यांदाच अनेकावर हात उचलल्यानंतर रागिणी आणि अन्नपूर्णा आजी मात्र राजनना पाहतच राहतात. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.